ते अजून आणलं शाळेत?
ಈಗ ಬರ್ತಾನಲ್ಲ ಸದ್ಯಗ ಈಗ.
ते अभ्यास तेन करायला नाही सगळं व्यवस्थित?
ಹಾ, ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾನಲ್ಲ.
क्लास एक त्याला सांगितलेलं.
पप्पा पप्पा, तुम्हाला माहितीये काय, शाळेत एक नाही पोरं लेझन करल्यात, इंस्टाग्रामवर फेमस झाले. ते काय सांगा, ग्लास घेत्यात, पाणी घालत्यात आणि हळद घालत्यात आणि ते व्हिडिओ शूट करायचे.
हा? अरे काम पोरा, तुला शाळा शिक म्हणून सांगितलं मी. हे कुठलं आहे आणि काय काय करत बसायचं आणि हे? हा, कुठला हळद आणि कुठला ग्लास काय सांगायला तरी?
पप्पा, सरांनी सांगितलं, तो सरांनी आम्हाला दाखवलात करून. ते ट्रेनिंग आमचं तसं.
म्हणजे काय प्रयोग आहे होय तो?
होय.
काय करायचं ते ग्लास घ्यायचं?
आणि पाणी टाकायचं, त्यात हळद टाकायचं.
ते ग्लास आहे होय? बरं, हे ग्लास आहे बघ. यात पाणी टाकायचं आणि काय करायचं त्याला? म्हणजे काय भारी दिसते होय?
आणि हळद. हा?
भारी दिसते.
होय.
बर, पाणी पाणी घे बघू.
ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಮತ್ತೆ ಏನ್ ಮತ್ತೆ ಮಾಡ್ತೀರಿ ಅದನ್ನ?
अहो मम्मी, शाळा सांगितल्या सरांनी प्रयोग करायला.
ಎಂತ ಪ್ರಯೋಗ ಇದೆ?
थांब, दाखवतो.
ते प्रयोग दाखवायला गे बाई, बघ घे. ते हळद हळद आहे का? हळद दे मग बघ त्याला. हा.
ಹಳದ.
हा, हळद हळद दे. आता हळद बेळद काय नाही आहे, हळद दे जरा. बघा प्रयोग. बस इथं बघू. बस तू खाली.
थांबा.
तू खाली बस रे इथं. बरं, काय करायचं याला?
दाखवतो की.
म्हणजे काय काय जादू होते व्हय?
काय दिसना झाले ना, काय खाली काय दिसना झाले.
वरण दिसाले ना मग.
ओ पप्पा, असं दगड कसं पडतात बघा, कसं पडते, काय दिसून झालं ना मग. नाही.
मला काय सांगायला काय समजेना बाबा. हेच ना प्रयोग, काय प्रयोग आहे काय हे काय करायला बघूया. काय कुठं काय होणार की काय करायचं प्रयोग ह्यो?
काय इथं काय खाली पडना झाले.
काय खाली पडायला काय सांगायला ह्यो?
हळद ते दगड बघितलाय?
काय मला माहित आहे काय काय करायचं आता याला? काय काय करायचं नेमकं काय करायचं?
दीदीला दीदी कडे लागवता का ते?
तुला काय माहित आहे की नाही मग?
दीदीला माहित असेल.
मग बोलव त्याला.
हा.
दीदी.
काय झालं? काय करायला सई?
आम्ही पाण्यात आहे की नाही हळद टाकलो, इथं काय खाली दिसेना झाले.
अरे खुळ्या, असं करत्यात काचेचा ग्लास लागतोय त्याच्यासाठी.
प्रयोग सांगितल्यात म्हणा शाळेत. मग ग्लासच आणले ना मग.
काचेचा ग्लास पाहिजे, काचेचा.
हा, काचेचं पाहिजे बाय.
हा.
मग कसं करायचं दाखव त्याला. बघाव काय जादू आहे म्हणा, बघाव की जादू आहे असं.
जा, काचेचा ग्लास आण जा.
बरं अंजली, काय काय कसं करायचं? हे ग्लास आणले बघ.
तर या ग्लास मध्ये ह्यो पाणी ओतायचा.
हं. जादू आहे हे?
प्रयोग आहे.
बघ जरा काय पोरं बघाव जरा काय करत्यात नवीन काय.
आता या ग्लास मधनं पाणी आपल्याला पण दिसतोय.
हळद टाकतो.
तसंच हळद, एक मिनिट थांब, हळद फक्त नाही.
तू थांब रे, सांगून दे.
आपण नवीन काय तर शिकूया आणि सगळीजण हळद टाकायला आपण वॉटर कलर टाकून बघूया.
म्हणजे?
हा.
हा, म्हणजे अगं हे तर पहिला दाखव मला हळदचं, ते तर पहिला बघून दे.
जा, वॉटर कलर आणि दोन ब्रश घेऊन ये जा. हळदचं त्याच्यासाठी मोबाईल लागणार.
त्याच्यावरच आहे होय ते सेम.
आणलो.
हा, मोबाईल घेऊन ये जा की.
म्हणजे ते हळद आहे की नाही, ते असं म्हणजे नुसतं हळद होणे असं पिवळं दिसते आणि कलर टाकल्यावर कलर होणे होय.
हा. हा.
हा, मग ते कलरचं बघूया मग. हम्म.
काय करायचं आता?
त्याच्यामध्ये टॉर्च चालू करायचं.
तुझ्या ठेव.
हा.
हे असं उलट ठेवायचं आणि एक ग्लास ह्याच्यावरती ठेवायचा. आता लाईट लागायलाय की नाही?
हा, असलंच प्लेअर.
हळद आहे का मध्ये?
काय करायचं आता याला?
हा.
आता याला आहे की नाही असा ठेवायचा. आता ह्यो, आता सगळीजण यामध्ये हळद घालतात.
म्हणजे हे काय ठेवलंय? मोबाईल होय खाली आणि मोबाईलवर लाईट.
हा, म्हणजे आता हे चमकाय लागलाय पाणी.
हा हा
तसंच सेम ते हळद घातल्यावर चमकतंय. आपण वॉटर कलर घालून बघूया.
अहो पप्पा, असलं सांगितल्यात.
हा, असं मग तू ते हे ग्लास घेतलायस.
हळद टाकल्यात.
अरे समर्थ, लाईट विजवतो जा.
अगं लाईट काय?
या लाईट विजवल्यावर लाईट दिसते हो पप्पा.
लाईट उजवल्यावर भारी दिसते व्हय.
हा.
जादू, हा मॅजिक. हा.
आता बघा कसं ते कलरच.
अरे भारी आहे की हे.
पुढचं पण बघा कसं होतंय.
हा, मस्त आहे की. असं आहे होय हे.
हा.
म्हणजे हे आता हे सगळे ते मोबाईलवर दाखवलं की हेच की ते.
मग हेच आहे ते.
हा
पप्पा, हळद तर दाखवल्यात हो.
हा, म्हणजे आता हे कलरच करायला की नवीन काय हे?
हे असं करत आहे. असंच हळदचा पण पडतोय.
हा, ते हळद टाकून बघ बुवा.
हळद पण टाकून बघूया. ही इधर
वाव.
हा, भारी आहे की.
हे
भारी दिसते खरं.
मोबाईल पडते.
असं आहे होय ते? हा, प्रयोग भारी झाला की.
हेच नवीन trend आहे.
असं आहे होय. हा. आणि मित्रांनो, आता ते trend आलाय म्हणून सगळी ग्लासमध्ये हळद, म्हणजे मला असं वाटायला की हळद लई सपत असेल. अरे पोहे काय तर हळद घरात लागते रे ते, आणि सगळं ग्लासमध्ये पाणी ओतून ओतून सगळं हळद हळद सपवू नका, घरातल्यानी ओरडत बसतील. काय बरोबर आहे की नाही? हा बर, हे प्रयोग आता हे झालेला हे प्रयोग भारी झाला, मला आवडलं. आता जास्त म्हणजे शिक्षणाकडे लक्ष द्यायचं. काय काय रे चिंटू, तू पण शिक्षणाकडे जास्त बघ, अभ्यास करायचं. बर, काय बोलणारच बघ आपल्या, सांग त्यांना.
आमचा प्रयोग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आमचे आवडला असला तर